कॉस्मोग्लोबल मानवाधिकार विचार संगम असोसिएशन या संघटनेतर्फे जम्मू काश्मीर येथे झालेल्या गोळीबाराच्या निषेधार्थ आज आम्ही येथे तहसील कार्यालयामध्ये निषेध नोंदवण्याकरता आलेलो आहोत.
निवेदन दे.
आम्ही येथे तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरता आलेलो आहे. जाहीर निषेध व्यक्त करण्याकरता येथे जमलेलो.
सगळ्यांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
कॉस्मोग्लोबल मानव अधिकार विचार संगम अध्यक्ष डॉक्टर प्रकाश कांबळे यांच्या संघटनेमार्फत आम्ही आज जम्मू काश्मीर येथे पहलगाम अनंतनाग येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी तहसील ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि तसे आम्ही तहसीलांना निवेदन तहसील साहेबांना निवेदन देणार आहोत. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध.